दिलदार मनाचे अभ्यासू नेतृत्व आमदारकी असो व नसो सतत लोकांच्या गराड्यात राहून त्यांच्या समस्या जाणून त्या सोडवण्यासाठी अविरत झटणारे सांगोल्याचे माजी आमदार तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर ग्रामीणचे उपमुख्यमंत्री अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांची सदिच्छा भेट घेऊन इच्छा भगवंताची मित्र परिवाराच्या वतीने सोलापूर महानगरपालिकेचे माजी गटनेते तथा उपमुख्यमंत्री अजित पवार गटाचे राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भला मोठा हार घालून शाळ टोपी श्रीफळ देऊन सत्कार केला यावेळी महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे आमदार निलेश लंके यांचा देखील सत्कार किसन जाधव हो यांनी केला दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या रूपाने सोलापूर जिल्ह्याला एक दिलदार मनाचे अभ्यासू राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष लाभले आहेत येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी पक्षाची ताकद आणखी मजबूत होईल अशी आशा व्यक्त करत सामाजिक आणि राजकीय कार्याचा वारसा घेऊन वाटचाल करणारे संयमी दिलदार वनाचे नेतृत्व म्हणून दीपक आबा साळुंखे पाटील परिचित आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पक्षबळकटीसाठी येणाऱ्या काळात आपण कार्य करू असे मनोगत व्यक्त करत किसन जाधव यांनी शुभेच्छा दिल्या सत्कार सोहळ्याप्रसंगी राष्ट्रवादी प्रदेश युवक सरचिटणीस चेतन गायकवाड उमेश जाधव संतोष गायकवाड पकाले वकील महादेव राठोड किरण शिंदे पवन बेरे यांच्यासह इच्छा भगवंताची मित्रपरिवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका